मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेऊनि राहे, तयावीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. श्रीराम. अस्वस्थ मन शांत होण्यासाठी आपल्या मनात श्रीरामांविषयी भक्ती निर्माण झाली तर विश्रांतीसाठी अन्यत्र कुठे जाण्याची आवश्यकताच नाही. साक्षात श्रीराम हेच विश्रांतीचे स्थळ आहे असे मागच्या श्लोकात समर्थ सांगतात. आता या श्लोकातही याच विश्रांतीबद्दल अधिक काय सांगितले आहे ते बघूया. निजेला धोंडा आणि भुकेला कोंडा अशी एक म्हण आहे. दिवसभर भरपूर काम करून रात्री झोपण्यासाठी आपण आडवे झालो आणि क्षणात पटकन झोप लागली तर किती छान वाटतं ना. तसंच भुकेचं आहे. कडकडून भूक लागली की तू म्हणतेस, आई जे असेल ते दे, खूप भूक लागली आहे. पानात काय आहे हे पण तू बघत नाहीस अशा वेळी. तसंच तू पंढरपूरला वारीला जाणारे वारकरी पाहिले आहेस. वारीला गेले की जशी सोय असेल तसे सगळे झोपतात. जे जेवण समोर येईल ते जेवतात. तर या उलट काही माणसांची गत असते. सगळी सुखं हात जोडून उभी असतात. खोलीत छान AC लावलेला असतो, मऊशार गादी उशी असते, मनाला येईल ते जेवण मागवून खाता येतं. थोडक्यात सगळा थाटमाट असतो, पण मन बैचेन असतं, अस्वस्थ असतं आणि झोपेचा पत्ता नसतो. सतत असमाधानी राहिल्यामुळेच अशी अवस्था येते. आपण सतत कुरकुरत असतो. मनाविरुद्ध जरा काही झालं की आपली चिडचिड होते. मात्र कोणतीही परिस्थिती येऊ दे, माझा आनंद मी कमी होऊ देणार नाही अशी मनाची स्थिती येण्यासाठी सदानंद आनंद सेवून राहे हे जमण्यासाठी श्रीरामांचं नाव नामस्मरण करणे हाच उपाय आहे. आपलं आपल्या कामावर, आपल्या अभ्यासावर जर मनापासून प्रेम असेल, मनापासून ते काम आपल्याला आवडत असेल तर मन मुळीच बैचेन होणार नाही. काही वेळेला मात्र मनाची ताकद कमी पडते आणि काही गोष्टी अशा घडतात की मन खिन्न होतं, दुःख होतं. परंतु कोणी त्या क्षणी समजावून सांगितलं तर मग पटतं. कसं ते ऐक हां. तुला संत ज्ञानेश्वर माहीतच आहे. निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताबाई ही त्यांची भावंड. गृहस्थाश्रमात असतानाच विठ्ठलपंतांनी संन्यास घेतला खरा, पण काही वर्षानंतर मात्र गुरु आज्ञेप्रमाणे पुन्हा संसार करू लागले. ही गोष्ट त्या काळच्या समाजाला मान्य नव्हती. विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांच्या चार मुलांसह सर्वांनाच गावातील माणसे नीट वागवत नव्हती. त्यांना वाळीत टाकले होते गावकऱ्यांनी. चारही भावंडे मोठी होत होती. त्यांच्या शिक्षणाचाही प्रश्न होता, पण संन्याशाची मुलं म्हणून त्यांचा शिकण्याचा मार्ग बंदच झाला होता. त्यावेळच्या पद्धतीप्रमाणे मुंज झाल्यानंतर शिक्षण सुरू करायचे होते, पण या तिघा मुलांच्या मुंजी करायला कोणीही तयार नव्हतं. मुलांच्या भवितव्याचा विचार करून विठ्ठलपंत धर्मसभेपुढे म्हणजे त्यावेळच्या न्यायसभेपुढे हजर झाले. परंतु संन्यास व नंतर पुन्हा गृहस्थाश्रम ही गोष्ट पूर्ण अमान्य झाली. विठ्ठलपंत रुक्मिणीबाईंनी देहांत प्रायश्चित्त हाच एकमेव उपाय असल्याचा निर्णय सभेने दिला.
तसे प्रायश्चित्त आईवडिलांनी घेतले तरीही या चारही भावंडांना कोणीही आपलेसे करत नव्हते. आईवडील नाहीत, येता जाता गावातील लोकांचे वाईट शब्द कानावर पडणार, अपमान अवहेलना तर रोजचीच होती. एक दिवस मात्र अपमानित होण्याचा प्रसंग ज्ञानदेवांना अगदी असह्य झाला. वयही लहान होते. व्यवहारात निवृत्ती हा मोठा भाऊ खरा, पण निवृत्तीही लहानच वयाने. सोपान मुक्ता तर ज्ञानोबांपेक्षाही लहान. सगळ्यांच्या टोचून बोलण्याचा ताण असह्य झाला आणि ज्ञानोबा चक्क ताटीचे म्हणजे गवताच्या झोपडीचे दार घट्ट लावून आत जाऊन बसले. आता जगापुढे नाही यायचे असा जणू काही निश्चय केला त्यांनी. पाठोपाठ लहानगी मुक्ताबाई आलीच लगेच. पण बघते तर दार आतून बंद. हाका मारल्या, दार वाजवले, पण आतून काहीच प्रतिसाद नाही. आता मात्र मुक्ताईने लहान बहिणीचं नातं बाजूला ठेवलं आणि आपल्या मोठ्या भावाची ती समजूत काढू लागली. ही जी समजूत आहे ना, ती ताटीचे अभंग म्हणून ओळखली जाते. मुक्ताबाई म्हणतात, दार उघडून बाहेर या, आलेला सगळा राग सोडून द्या आणि सर्वांशीच संतत्वाने वागा. सर्व भूतमात्र प्राणीमात्र एकाच परमेश्वराचे अंश आहेत, रूपे आहेत, हे तुम्ही जाणता दादा. मग आता रागवणार तरी कोणावर आणि कसे? म्हणूनच सांगते, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आता बघ, या चारही भावंडांची समजूत काढायला आई वडील नाहीत, पण ती उणीव मुक्ताबाईने भासवून दिली नाही. ती खंबीर राहिली आणि मनाने हळूवार असलेल्या आपल्या भावाला तिने समजावून सांगितले. नंतरच्या ओळीत संदेहकारी हा शब्द आला आहे. संदेह म्हणजे शंका. श्रीरामांविषयी मनात कोणतीच शंका आणू नकोस असे इथे समर्थांना सुचवायचे आहे. रिकामा वेळ मिळताच किंवा विश्रांती घेतानाही रामनाम जपत रहा असे ते पुढे सांगतात. कामात बदल ही सुद्धा एक प्रकारची विश्रांतीच असते. सारखा अभ्यास करून कंटाळा येतो ना, मग अशा वेळी आईला एखाद्या कामात मदत करावी. कपड्यांच्या घड्या घड्या घालाव्यात, झाडांना पाणी घालावं आणि एकीकडे रामाचं नाव घ्यावं. नाहीतर तोंडी परीक्षेची तयारी करायची. मनातल्या मनात एखादी कविता म्हणून बघायची, पाढे म्हणायचे. असं केलंस की कंटाळाही जाईल आणि कामही होईल. हो ना, पटलं का? जय जय रघुवीर समर्थ.